जर तुम्हाला 2026मध्ये यूट्यूबवरून पैसे कमवायचे आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही यूट्यूबवर पैसे कमवू शकता. हे बघा, यूट्यूबवर तुम्हाला जर करिअर बनवायचं असेल ना तर भाई मेहनत तर करावी लागेल, कारण की मेहनतीशिवाय काही नाही. आजकाल पहा तुम्ही यूट्यूबवर 15 वर्षाच्या आतील मुलंही पैसे कमवत आहेत, ते पण करोडोने. खूप काही आहेत असे. तुम्ही जर यूट्यूबवर बघितले तर यूट्यूबवर तुम्हाला काही काळ अशी मेहनत करावी लागेल जेणेकरून मॉनिटायझेशन इनेबल झाल्यानंतर तुम्हाला मेहनत तर करावीच लागणार आहे. यूट्यूबवर जेवढी मेहनत तुम्ही जास्त कराल तेवढे जास्त पैसे तुम्हाला मिळेल. पण यूट्यूबवर असे खूप काही आहे जे कन्सिस्टन्सी यूट्यूबवर काम न करता म्हणजे कसं आहे ते बरबाद झालेले आहेत. यूट्यूबवर सगळ्यात मेन म्हणजे काय आहे ते कन्सिस्टन्सी. तुम्हाला रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. रेग्युलरली म्हणजे तुम्हाला 2 दिवसाआड अपलोड करायचे आहे का की एका महिन्याआड एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे, हे तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे आधी. त्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे यूट्यूबवर. आणि यूट्यूबवर कोणीही सक्सेस होत नाही. यूट्यूबवर तुम्ही यूट्यूबचे नियम पाळाल तरच तुम्ही पैसे कमवाल, कारण की यूट्यूबवर जर तुम्ही नियम न पाळता यूट्यूबचे जर तुम्ही काम कराल तर कधी तुमच्या चॅनलवर स्ट्राईक येऊन जाईल, कधी तुमची चॅनल डेड होऊन जाईल, काही गॅरंटी नाही आहे. त्यासाठी यूट्यूबचे जे नियम आहेत त्याच्या नियमानुसार तुम्हाला काम करावं लागेल. आणि काय नियम आहेत ते तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला सगळ्या काही गोष्टी सांगणार आहे. मला कमेंटमध्ये नक्की विचारा तुम्ही, तुम्हाला काय अडथळा येत आहे यूट्यूबबद्दल. आणि यूट्यूब खरं तुम्हाला सांगतो तुमचं आयुष्य बदलू शकते बरं. आणि यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता, एक तुम्ही नोकरीच्या मागे जर पळाल, हे बघा नोकरी तर हवीच माणसाला, कारण की नोकरीसाठी खूप धावपळ करत आहे आजकाल लोक आणि कॉम्पिटिशन सगळ्याच गोष्टीमध्ये वाढलेली आहे. जर तुम्हाला यूट्यूबवर करिअर बनवायचं आहे ना तर मला सबस्क्राईब करा, तुम्हाला मी सांगेल. कारण की कसं आहे, हा चॅनल जो आहे मी नवीन क्रिएट केलेला आहे आणि यावर व्ह्यूज तुम्ही पाहू शकता. मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवत आहे, त्यावर व्ह्यूज 10 दिवस नाही झालेत, 1000च्या वर व्ह्यूज येत आहे, 900 800 असे व्ह्यूज येत आहे. त्यासाठी काही ना काही त्यामध्ये कसं आहे ना आपल्याला सेटिंग करावी लागते. ते सगळ्या सेटिंग मी तुम्हाला समोर सांगणार आहे. मित्रांनो, यूट्यूबवर खूप काही पैसा आहे भाई. तुम्ही जर म्हटलं ना तर लाखोने काय तुम्ही करोडोने कमवू शकता, पण त्यानुसार तुम्हाला काम करावं लागेल, त्यानुसार तुम्हाला व्हिडिओ अपलोड करावा लागेल. तर मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूबवर काम करू इच्छिता, 2026मध्ये चॅनल कसा क्रिएट करायचा, त्यामध्ये काय टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन तुम्हाला टाकायचे ते सर्व काही सांगणार आहे मी. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.